लाडकी बहीण जोमात, विरोधी पक्ष कोमात. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीचा दणदणीत विजय झाला. महायुतीत दोनशे छत्तीस, भाजप एकशे सदतीस, शिंदेंची शिवसेना सत्तावन्न, राष्ट्रवादी अजित पवार गट एकेचाळीस तर संपूर्ण महाविकास आघाडी अवघे एकोणपन्नास जागेवरती समाधान मानावे लागले. नाशिक पूर्व राहुल ढिकले भाजप एकूण मते एक लाख पासष्ट हजार दोनशे सेहेचाळीस, गणेश गीते शरद पवार गट एकूण मते अडुसष्ट हजार चारशे एकोणतीस, राहुल ढिकले सत्याऐंशी हजार पाचशे एकाहत्तर मतांनी विजयी. नाशिक मध्य देवयानी फरांदे भाजप एकूण मते एक लाख एकोणपन्नास हजार शहाऐंशी, वसंत गीते उद्धव ठाकरे गट एकूण मते सत्याऐंशी हजार एकशे एकावन्न, देवयानी फरांदे सतरा हजार आठशे पस्तीस मतांनी विजयी. नाशिक पश्चिम सीमा हिरे भाजप एकूण मते एक लाख चाळीस हजार सातशे त्र्याहत्तर, सुधाकर बडगुजर उद्धव ठाकरे गट एकूण मते बहात्तर हजार सहाशे एकसष्ट, सीमा हिरे अडुसष्ट हजार एकशे सोळा मतांनी विजयी. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी विजय बागुल, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.